महाराष्ट्र राज्य कास्टईब कर्मचारी कल्याण संघाच्या वतीने महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. सेवानिवृत्त मयत आणि कार्यरत कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक लाभ तसेच छप्पन्न महिन्याचा थकीत महागाई भत्ता अदा करण्याबाबत नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका प्रशासनाने कार्यवाही न केल्यामुळे तसेच नाशिक महानगरपालिकेच्या धर्तीवर सर्व कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याकरिता दिनांक ऑक्टोबर चौदा पासून मनपा कर्मचाऱ्यांनी टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू केले आहे. मनपा कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित आहेत. संघटनेने वारंवार निवेदनाद्वारे प्रशासनाचे लक्ष वेधले असून ठोस निर्णय अथवा कार्यवाही झाली नाही. परिणामी संघटनेला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागला, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष के एच वने हातनीकर, महानगर अध्यक्ष साहेबराव ढगे, कोषाध्यक्ष सुमेध बनसोडे, उपाध्यक्ष मोहम्मद साबेर, महासचिव दत्ता कल्याणकर, कोषाध्यक्ष मेघराज जोंधळे यांनी दिली.
मी साहेबराव ढगे, महाराष्ट्र कर्म कास्टाईब कर्मचारी महासंघ, महानगरपालिका नांदेड. आम्ही महानगरपालिका प्रशासनाला पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊ पंधरा मागण्याचं निवेदन देण्यात आलं होतं आणि प्रशासनाचं त्या मागण्यावर कुठल्याही सकारात्मक भूमिका घेतलेली नव्हती. आणि त्यानंतर आम्ही आठ दिवसापूर्वी महापालिका प्रशासनाला अल्टिमेटम दिलं होतं की आम्ही आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही चौदा तारखेला काळ्या फिती लावून काम करू, त्यानंतर पंधरा तारखेला आम्ही द्वारसभा घेऊ आणि त्यानंतर जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही कामबंद आंदोलन करू. आणि अशा प्रकारे आम्ही अल्टिमेटम दिलेलं होतं आणि महापालिका प्रशासनानं ते मान्य न झाल्यामुळं आम्ही हे आंदोलन पुढे ठेवलेलं आहे. या संपामध्ये सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे बिल कलेक्टर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पूर्णपणे आज वसुलीचं काम बंद आहे. त्याच्यात तसेच जन्ममृत्यू विभाग आणि महानगरपालिकेतले पंचवीस विभाग हे सुद्धा या संपात सहभागी आहेत. आणि सर्व कर्मचाऱ्यांची एकजुटीची मागणी आहे की आमच्या मागण्या या मान्य झाल्या पाहिजे, आम्हाला डीएच्या रकमा मिळाल्या पाहिजे आणि सानुग्रह अनुदान सुद्धा मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही सर्व कर्मचारी संघटना संघटना आणि आमचे सर्व सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संघात सहभागी आहेत. एवढं
सर, आजही जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
यानंतर आम्हाला तर अशी हे आहे की प्रशासन याच्यावर लागलीच दखल घेईल आणि हे आंदोलन पूर्ण करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत.
मी कौशल्या उशलवार. आज आम्ही इथं मोठ्या प्रमाणात संपाचं आयोजन केलेलं आहे. शासन आम्हाला आमच्या मागण्यांची दखल घेत नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला हा संप घ्यावा लागलाय. आमचे थकीत रक्कम, डी एचे रक्कम, सातव्या वेतनाची रक्कम आणि संघटनेच्या विविध ज्या मागण्या आहेत, ज्या वेतनातून देण्यात यावे अशा आम्ही मागण्या केलेल्या आहेत, त्या शासन आमची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही हा आंदोलन पुकारलेला आहे. आणि याच्या पुढेही शासन जर आमची जर जर दखल घेत नसेल तर यापुढेही आम्ही असेच आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत आणि या आंदोलनाला आमच्या पूर्ण विविध विभागाचा सहभाग आहे. एवढं बोलून मी थांबते.